कारखान्याची आहे, तर कारखान्याच्या शिक्षण संस्थेला आपण हे काय देणगी थोडीच देतोय. सध्या आपण त्यांना वापरायला पैसे देतोय आणि उद्या संचालक म्हणजे तुम्ही जर ग्राम म्हणजे आता आपली जर वार्षिक सर्वसाधारण सभेच्या लोकांनी सांगितलं की हे बंद करून टाका, तर बंद करून टाकू, काय फरक पडत नाही. होईल गरिबाच्या मुला मुलींचं त्या ठिकाणी नुकसान, काय व्हायचं ते व्हायचं. आणि भावाच्या संदर्भात सुद्धा जे बोललं जातं ना, इतका भाव द्या आणि तितका भाव द्या, ते शेवटी संचालक मंडळाच्या मनावर नसतं. ते आकडेवारी काय समोर, त्या आकडेवारीवर असतं. मी तुम्हाला सांगू, दोन हजार पाच सहाला भीमाशंकर कारखान्याने बाराशे रुपये भाव दिला होता, सहा सातला नऊशे रुपये दिला होता, सात आठला हजार रुपये दिला होता, आठ नऊला अठराशे एकावन्न दिला होता, नऊ दहाला सत्तावीसशे दहा दहा रुपये दिला होता, दहा अकराला चोवीसशे बावीसशे पन्नास दिला होता, अकरा बाराला चोवीसशे सत्तावन्न दिला होता. आणि मग आता तो जो पुढे वाढत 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 गेला तो आता बत्तीसशे नव्वद पर्यंत त्या ठिकाणी जाऊन पोहोचला. आणि म्हणून यावर्षी दहा रुपये शिक्षण निधीसाठी आणि पंचवीस रुपये तुमच्या इतर कामासाठी. आता इतर कामासाठी वाचून दाखवायला काय हरकत नाही, पण समजा आता जर एखाद्याच्या शेतामध्ये पानंद रस्ता आहे, तिथून गाडी निघतच नाही बाहेर, शेतकऱ्यांनी कारखान्याला सांगितलं माझी ऊसाची गाडी बाहेर निघत नाही, मला त्या ठिकाणी तेवढा रस्ता करून द्या, तर कारखान्याला तेही करून द्यावं लागतं. बऱ्याच वेळेला इकडं तिकडं सुद्धा खर्च करावा लागतो. आणि मी तुम्हाला हे या ठिकाणी सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये भीमाशंकर कारखान्याने एक सुद्धा चेक कोरा दिला नाही आणि नंतर रकमा दिल्या नाही, हे तुम्ही सिद्ध करा. मी लगेच उद्या सकाळी चेअरमनला राजीनामा द्यायला सांगतो. पण आपल्या संस्थेची आपणच बदनामी करायची, आपल्या संस्थेला आपणच नावं ठेवायची आणि मग त्याच्यामधून सहानुभूती मिळवायची, अशा प्रकारची वागणूक जर आम्ही त्या ठिकाणी जर ठेवली तर त्याच्यामध्ये काही योग्य होणार नाही, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. या वर्षीचं आता मी.